नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 19 जून सायंकाळचे 6:30 वाजत आलेत. आता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम मान्सूनबाबत हवामान विभागाचे अपडेट्स पाहिल्या तर आजही मान्सून पुढे सरकलेला नाही, मात्र येत्या 2 ते 3 दिवसात मान्सून राज्यातील काही भागांमध्ये पुढे सरकेल अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. यासोबत जर आपण सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर आज दुपारनंतरच किंवा जो काही पूर्व विदर्भात खास करून पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळाला. मेघगर्जनेसह जोरदार वादळवाऱ्यासह पाऊस झाला आहे. मग नागपूर असेल, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागांमध्ये ह्या पावसाच्या सरी बरसलेल्या आहेत. तुमच्याकडे पाऊस झाला असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून कळवा. त्याचनंतर मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासच्या भागांमध्ये अधूनमधून मध्यम ते जोरदार सरी येत होत्या. इकडे डहाणूच्या आसपासही पावसाच्या जोरदार सरी सध्या सक्रिय आहेत. नंतर रायगड, रत्नागिरीच्याही काही भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस सरी आहे. तर इकडे सिंधुदुर्गाच्या एकदम दक्षिणेकडील भागांमध्ये थोडासा पावसाचा छोटासा ढग आहे सावंतवाडी किंवा दोडामार्गच्या आसपासच्या भागांमध्ये. या व्यतिरिक्त सोलापूरचे थोडेसे दक्षिणेकडील भाग किंवा उत्तरेकडील भागांमध्ये करमाळ्याच्या आसपास आणि दक्षिणेकडे साधारणतः मंगळवेढाच्या आणि त्याच्या आसपास जो दक्षिण सोलापूर हा जो सीमावर्ती भाग या ठिकाणी हलक्या पावसाचा ढग आहे. तसेच हलक्या पावसाचे ढग बार्शी, धाराशिवच्या आसपाससुद्धा पाहायला मिळत आहेत. त्यानंतर बीडमध्ये सुद्धा क्वचित एक दुसऱ्या गावांसाठी एकदम हलक्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी देणारे ढग सध्या दिसत आहेत. जळगावमध्ये सुद्धा हा अशा प्रकारे जो काही हलक्या पावसाचा ढग दिसतोय तो पारोळ्याच्या आसपास पाऊस देण्याची शक्यता दिसते आणि धुळ्यामध्ये सुद्धा पावसाची तशी शक्यता दिसत आहे. बुलढाण्यात पाहिलं तर बुलढाण्यामध्ये सुद्धा बुलढाणा चिखलीच्या आसपासच्या भागांमध्ये अशाच हलक्या थेंबांचे किंवा हलक्या सरीचा पावसाचा ढग आहे. त्यानंतर वाशिममध्ये सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा ढग सध्या पाहायला मिळतोय. तसेच सावनेर, रामटेकच्या आसपासच्या भागांमध्ये, तुमसरच्या आसपासच्या भागांमध्ये आणि देवरीच्या आसपासच्या भागांमध्ये गडगडाटी पावसाचा छोटासा ढग आहे. त्यानंतर गडचिरोलीच्या दक्षिणेकडील भागांमध्ये सिरोंचा, हेळीच्या आसपास आणि चंद्रपूरच्या दक्षिणेकडील भाग बल्लारपूर, जिवतीच्या आसपास, कोरपणाच्या आसपास थोड्याफार पावसाचे ढग सध्या दाटलेले आहेत. आणि एकूणच आपण आज रात्रीचा विचार करायला गेलो तर आज रात्री मुंबई, ठाणे, पालघरच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये मेघगर्जनेसह जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आज रात्री उशिरा किंवा पहाटेच्या आसपास आपल्याला पाहायला मिळेल. या व्यतिरिक्त रायगडचे काही भाग असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या काही भागांमध्ये मध्यम पावसाच्या सरी आज रात्री पाहायला मिळू शकतात, पण हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल. यासोबतच पूर्व विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरच्या तुरळक भागांमध्ये हलक्या पावसाच्या सरी राहतील आणि हे जे काही छोटे छोटे ढग विकसित झालेले आहेत मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात, ते पश्चिमेकडून पूर्वेकडे असे किंवा उत्तर पूर्वेकडे असे सरकत जातील आणि ज्याच्या आसपास थोडेसे हलक्याशा सरीसुद्धा पाहायला मिळतील. मात्र हा पाऊस सार्वत्रिक नसेल आणि काही तालुकेच असतील किंवा काही भागच असेल ज्या ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. आणि इकडे नाशिकच्या घाटापर्यंत सुद्धा थोडेसे ढग पोहोचले, इगतपुरीच्या आसपास हलक्या पावसाचे ढग सध्या आपल्याला दिसत आहेत. आणि जर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या जे काही पश्चिमेकडून येणारे वारे आहेत ते साधारणतः कोकण किनारपट्टीला वेगाने वाहतील आणि त्यामुळे कोकण किनारपट्टीला उद्या पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. सोबतच विदर्भात, खास करून पूर्व विदर्भातही पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. पण त्या अगोदर पाहूयात की मुंबईमध्ये कोलाबा, सांताक्रूजच्या आसपास किंवा वसई, पालघरचे जे काही किनारपट्टीचे भाग आहेत या ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. त्यानंतर अलिबागच्या आसपास, इकडे रत्नागिरी, त्यानंतर दापोलीच्या आसपास मुसळधार पावसाची शक्यता उद्या दिसते. तसेच दौडामार्ग आणि सावंतवाडीच्या आसपासही उद्या मुसळधार पाऊस होऊ शकतो. तसेच चिपळूणच्या आसपासही उद्या मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आणि हे जे काही तालुके सांगितलेले आहेत या तालुक्यांव्यतिरिक्त पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग किंवा गोव्यातीलही काही भागांमध्ये उद्या मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर विदर्भात पाहिलं तर खास करून पूर्व विदर्भाच्या आसपास पावसाची तीव्रता थोडीशी अधिक राहू शकते. नागपूर असेल, अमरावतीच्या उत्तरेकडील भाग, वर्धा, भंडारा, गोंदियाच्या उत्तर भागांमध्ये पाऊस बऱ्यापैकी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा होण्याची शक्यता दिसते. काही ठिकाणी मुसळधार सरी राहतील. तसेच त्यानंतर बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचे पूर्व भाग, अहमदनगरचे पूर्वेकडील भाग असतील, सोलापूरचे उत्तर भाग असतील, धाराशिव, बीड, परभणीचा किंवा जालन्याच्या आसपासचे भाग आहेत. हा जो काही पट्टा आहे या पट्ट्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मेघगर्जनेसह आपल्याला पावसाच्या सरी पाहायला मिळतील. असं नाही की सार्वत्रिक होईल, पण ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी थोड्याफार जोरदार पावसाच्या सरी उद्या पाहायला मिळू शकतात. उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण सांगूच की कोणत्या तालुक्यांमध्ये थोडीशी शक्यता अधिक आहे, पण सध्या तरी हे जे काही आपण जिल्हे सांगितलेत किंवा जिल्ह्याचा भाग सांगितला आहे या भागांमध्ये उद्या पावसाची शक्यता ही थोडीशी अधिक आहे. यानंतर जर पाहिलं तर घाटाचे भाग असतील, कोल्हापूर, सातारा, पुणे घाटाच्या भागांमध्ये उद्या मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. म्हणजे महाबळेश्वर, जावळी असेल, त्यानंतर इकडे कोल्हापूरचे सुद्धा घाटाचे भाग असेल, राधानगरीच्या आसपासचा भाग असेल, शाहूवाडीच्या आसपासचा भाग असेल, आजरा असेल, चंदगड असेल, या ठिकाणी सुद्धा उद्या मध्यम तर काही वेळासाठी जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. नाशिकच्या घाटात हलक्या मध्यम पाऊस सरी राहतील आणि मग नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूरचे राहील भाग, लातूर, नांदेड, हिंगोली, धाराशिव, सोलापूरचे दक्षिणेकडील भाग असेल, नगरचा पश्चिमेकडील भाग असेल, या पट्ट्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात कुठेतरीच हलकासा पाऊस पाहायला मिळू शकतो. सार्वत्रिक पाऊस नसेल आणि झाला तर थोड्याफार प्रमाणातच पाऊस होण्याची शक्यता राहील. आणि जसं सांगितलं की हा थोडासा जो काय आता कोकणात पाऊस वाढतोय, येणाऱ्या काही दिवसांमध्ये कोकणात पावसाची तीव्रता हळूहळू वाढतच जाणार आहे. आणि जो काही खंड म्हणतोय तो खंड साधारणतः 22-23 तारखेच्या पुढे कमी होताना दिसेल आणि राज्यात पुन्हा पाऊस वाढताना दिसेल. पण त्या दरम्यानच्या काळात कोकण किनारपट्टी घाटाच्या आसपास हळूहळू पावसाचा जोर वाढेल आणि पूर्व विदर्भामध्ये किंवा विदर्भाच्या उत्तरेकडील भागांमध्ये पावसाची तीव्रता आपल्याला येत्या काही दिवसांमध्ये पाहायला मिळणार आहे. बऱ्यापैकी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस मेघगर्जनेसह होण्याची शक्यता आहे आणि 23-24च्या पुढे पावसाचा जोर वाढू शकतो. आणि डिटेल अपडेट आपण आद्रा नक्षत्राची शुक्रवारच्या आसपासच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळवूया. त्यानंतर जर हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या 20 जून रोजी पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. तसेच पुणे आणि सातारा या जिल्ह्यांचे घाटाकडील भागांमध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो असा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर नाशिक आणि कोल्हापूरमध्ये मध्यम पावसाची शक्यता वर्तवली. जळगाव, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि वाशिम या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस होऊ शकतो असा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. आणि राहिलेले जे काही जिल्हे आहेत नंदुरबार, धुळे, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने क्वचितच हलकासा पाऊस होण्याची शक्यता वर्तवली. तुर्तास या जिल्ह्यांमध्ये धोक्याचा कसलाही इशारा देण्यात आलेला नाही. बाकी हिंदी चॅनलवरती सुद्धा आपण दररोज सकाळी पुढील 3 दिवसाचा हवामान विभागाच्या मॉडेलनुसार अंदाज काय राहू शकतो तो सकाळच्या व्हिडिओमध्ये देत असतो, तोही व्हिडिओ तुम्ही पाहत चला. आणि या चॅनलवरती आपण जसं सांगितलं की लवकरच पुढील 14 दिवसाचा अंदाज असेल, म्हणजे आद्रा नक्षत्रामध्ये राज्यात पाऊस कुठे कसा होऊ शकतो त्याबाबतचा अंदाज देऊयात. तसेच मृग नक्षत्रातील जो आपण अंदाज दिला होता तो अंदाज आणि प्रत्यक्षात झालेला पाऊस याबाबतची सुद्धा त्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. तुम्हाला जर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.